जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यातर्फे कोलकत्ता येथे प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरवर करण्यात आलेला अत्याचार आणि तिच्या हत्येच्या निषेधार्थ आज नंदुरबार जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी निषेध मोर्चा काढला आहे. या मोर्चामध्ये शहरातील विविध वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या नर्सिंग कॉलेज महाविद्यालय तसेच रेवा फाउंडेशन यांच्या वतीने काढण्यात आलेल्या निषेध मोर्चात विद्यार्थी, नागरिक, रुग्ण सेवा देणारे रुग्णालयातील कर्मचारी यांनी सहभाग नोंदवला होता. नंदुरबार शहरातील पंडित जवाहरलाल नेहरू पुतळ्यापासून निषेध मोर्चाला प्रारंभ करण्यात येऊन हा मोर्चा हाट दरवाजामार्गे नवीन नगरपालिका ते पंडित जवाहरलाल नेहरू पुतळापर्यंत काढण्यात आला. आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना कठोर शिक्षा व्हावी, अशी मागणी यावेळी मोर्चेकरी विद्यार्थ्यांनी केली. खूप झाले खूप शिकल्या मुली, आता मुलींच्या सुरक्षेसाठी सर्वांना जागे करावे लागेल, मुलींना लढावे लागेल. यावेळी विविध घोषणा देण्यात आल्या. मोर्चाचे नेतृत्व नंदुरबार जिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय महाविद्यालयाचे जनरल सेक्रेटरी अथर्व पवार, रेवा फाउंडेशनच्या अध्यक्ष तथा बालरोग तज्ज्ञ डॉक्टर समिधा नटावदकर, आदिवासी संघटनेच्या महासचिव मालती वळवी, स्टुडंट कौन्सिल मेंबर साक्षी भुताळे, स्नेहल पठारे, प्रितीश नाईकनवरे, प्रेरणा चांडक, सार्थक गुंजाळ, गेहद यादव, मार्टिन रिजो यांच्यासह शेकडो नंदुरबार शहर परिसरात असलेल्या वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या संस्थातील विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते. यावेळी पीडितला न्याय मिळाला पाहिजेच या प्रमुख मागणीसाठी तसेच आरोपीला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे या प्रमुख मागण्या घेऊन हा मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात प्रामुख्याने नंदुरबार जिल्हा रुग्णालयाचा वैद्यकीय सेवा देणारा स्टाफ, वैद्यकीय शिक्षण देणारे शिक्षक वर्ग, सेवांकुर भारत अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, नंदुरबार शहर परिसरातील सर्व nursing college, KD Gavit nursing college, Dev Mogra nursing college येथील सर्व वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपला या मोर्चात सहभाग नोंदवला होता. यावेळी वैद्यकीय शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे जनरल सेक्रेटरी अर्थ पवार तसेच रेवा फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर समिधा नटावदकर व आदिवासी संघटनेच्या महासचिव मालती वळवी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
बदलो, सोच बदलो, सोच बदलो. आरोपीला, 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 आरोपीला. We want justice. We want justice. महिलाओं का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. We want justice. We want justice. Want justice. अबला नहीं तूफान ये भारत की शान है, शान है। झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. फाशी द्या, फाशी द्या.
We want justice. We want justice. आरोपीला सजा, आरोपीला सजा.
पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे. पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे. पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे.
एक, दोन, तीन, चार.
नहीं सहेंगे अत्याचार.
एक, दोन, तीन, चार.
नहीं सहेंगे अत्याचार. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जस्टिस. जलती नारी करे पुकार, अब न सहेंगे. We want justice. We want justice.
We want
justice.
We want justice. We want justice. We want justice. We want justice.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
We want justice. We want justice. We want justice. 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 Justice.
अशा घटना या महाराष्ट्रात, भारतात, देशात प्रत्येक ठिकाणी घडत आहेत. या घटना अतिशय अमानवीय आहेत. तरी देखील आपल्या मनात आता हे एकदम कॉमन झालं आहे सगळ्यांच्या मनात की या घटना सगळ्यांना कॉमन वाटतात. अतिशय या निंदनीय अशा घटना आहेत. याबद्दल महाराष्ट्र शासनाने तसेच देशातील शासनाने जे आहे ते कठोरात कठोर शिक्षा अशा आरोपींना करायला हवी आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टात याच्यावरती निकाल लागायला पाहिजे, अशीच आमची मागणी आहे.
या ठिकाणी आम्ही शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी कलकत्ता येथे आरजी कर मेडिकल कॉलेजमध्ये झालेल्या दुर्घटनेचं आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे उपस्थित आहोत. खरं तर ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्याच्याच निषेधार्थ आम्ही सगळे विद्यार्थी इथे जमलेलो आहोत. अशी घटना उद्या उद्या उठून आपल्या महाराष्ट्रातसुद्धा होऊ शकते. आपल्या महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपती शिवरायांची शिकवण असलेला हा महाराष्ट्र, याच्यात ह्या सगळ्या गोष्टी व्हायला नको याची आपण काळजी घेतली पाहिजे. तसंच त्या पीडितेसाठी तिला लवकर न्याय भेटावा याची आमची सगळ्यांची मागणी आहे. पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे आणि आमचा हा लढा पीडितेसाठी आहे, पीडितेला न्याय मिळण्यासाठी आहे. आम्ही तिच्या परिवारासोबत आहोत आणि तिला न्याय मिळावा याच्यासाठीच प्रयत्नशील आहोत. या मोर्चासाठी आमचे सगळे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबारचे सगळे विद्यार्थी विद्यार्थ्यांनी, आमचे सिव्हिल हॉस्पिटलचे सगळे स्टाफ, आमचे महाविद्यालयातील Maharashtra State Medical Teachers Association, then Sevankur Bharat, AVP, Akhil Bharatiya Vidyarthi Parishad, Reva foundation, परत जवळपासचे नर्सिंग कॉलेज जसं की आपलं KD Gavit nursing college, Devmogra nursing school, या सगळ्यांचे विद्यार्थीसुद्धा इकडे उपस्थित आहे.
कलकत्त्याला तर मॅटर झालं, बदलापूरला देखील काल मॅटर झालं, कारण की कालपासून मुंबई सुद्धा पेटला आहे, बदलापूर पेटलेला आहे. या सरकाराला लाज वाटायला पाहिजे का आज महिलांवरती एवढे मोठे अत्याचार होते भारतामध्ये. अशा आरोपींना तात्काळ फाशी द्यायला पाहिजे. ज्यावेळेस हे सरकार न्यायमूर्ती ज्यावेळेस निर्णय देतील त्यावेळेस महिला सेफ आहे. आता महिलांनी पण लाठीचार्ज करायला पाहिजे. जो कोणी एक बोट दाखवेल त्याचे चार बोट मोडण्याची क्षमता ठेवणं गरजेचं आहे. आज नंदुरबार मेडिकल कॉलेजच्या अंतर्गत निषेध मोर्चा काढला गेलेला आहे. या निषेध मोर्चाला मालती होळी महाराष्ट्र राज्य सहसचिव, आदिवासी लीडर याचा पाठिंबा आहे.